मस्त असे सुपर क्रिस्पी पापड रव्यापासून आणि मी पाण्यामध्ये हे बनवलेले आहेत. ना लाटायची गरज ना पसरवण्याची. आपण यात जराही सोडा किंवा पापडखार वापरलेला नाही आहे, तरीही पापडाची साईज तुम्ही बघू शकतात, मस्त फुलतोय, क्रिस्पी असा बनवून तयार आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे, वर्षभर टिकणारे हे रव्याचे पापड कसे बनवायचे ते लगेचच पाहूयात.
नमस्कार, मी स्वाती, Swati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. हे रव्याचे पापड मी पाण्यापासून बनवलेत. 1 मिनिटामध्ये खूप सारे पापड कसे बनवले हे लगेचच पाहूयात.
हे रव्याचे पापड बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, तो या मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. जाड बारीक कोणताही रवा तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे गव्हाचं पीठ वापरायचं आहे. हे पापडाला छान बाइंडिंगसाठी आहे. यात चवीनुसार मीठ घालायचे, साधारण अर्धा चमचा मीठ घातले. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक वाटून घेऊयात. छान बारीक वाटून झालं की यात आपल्याला 1 वाटी पाणी घालून घ्यायचे. तीच वाटी वापरायची ज्याने आपण रवा घेतला होता. प्रथम हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजे स्मूथ अशी पेस्ट व्हायला मदत होते. व्यवस्थित एकजीव झालं की हे छान असं वाटून घ्यायचं. हे एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालायचं आणि ते मिश्रण यामध्ये मिक्स करून घ्यायचं. म्हणजे 1 वाटी रव्यासाठी आपण साधारण 1.5 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तीच वाटी घ्यायची ज्याच्याने आपण रवा घेतला होता. आता हे पापडाचं बॅटर तयार आहे. जास्त दाटसर नसावं, जास्त पातळ नसावं. आता यामध्ये फ्लेवरनुसार आपण जिरे, तीळ, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, पुदिना काहीही ॲड करू शकतात, पण मी इथे रेड चिली फ्लेक्स आणि ग्रीन चिली फ्लेक्स म्हणजे हिरवी मिरची आणि लाल मिरचीची पेस्ट करून यात घातलेली आहे. कढीपत्ता इथे मी घालणार आहे, याची टेस्ट खूप छान येते पापडामध्ये. आता इथे मी 20 ते 25 कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता ही बारीक चिरून घेऊयात आणि हे या पापडाच्या मिश्रणामध्ये ॲड करून घेऊयात. तुम्ही याऐवजी पुदिना किंवा कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल. मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पापडाचं बॅटर आपलं तयार आहे. आता लगेचच याचे पापड तयार करायला घेऊयात. पापड शिजवण्यासाठी इथे मी जाड बुडाचं मोठं पातेलं घेतलेलं आहे. तुम्ही इडलीचं भांडं किंवा स्टीमरचा वापर केलात तरी चालेल. यामध्ये पाणी गरम करायला ठेवूयात. यावर एक चाळण ठेवून घ्यायची. आता इथे पापड करण्यासाठी मी 3 ते 4 स्टीलच्या प्लेट घेतल्यात. आता या प्लेट आपल्याला कोणत्या साईजचा पापड हवा आहे त्याप्रमाणे आपण प्लेटची साईज घेऊ शकता. मोठा पापड हवा असेल तर मोठी प्लेट वापरायची. इथे मी पोहे खाण्यासाठी जी डिश वापरतात ती वापरली आहे. आता याला तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही आहे. यामध्ये चमच्याच्या साहाय्याने थोडं बॅटर घालून घेऊयात.
पापड जाड हवा असेल तर जास्त बॅटर घालायचं आणि पातळ हवा असेल तर थोडं बॅटर घालायचं आणि हे असं याच पद्धतीने पसरवून घ्यायचं. आपलं पाणी गरम होतंय तोपर्यंत 2 ते 3 डिशमध्ये याच पद्धतीने मिश्रण आपण घालून बॅटर पसरवून घेऊयात. भांड्यातलं पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता तुम्ही यामध्ये स्टँड ठेवू शकता किंवा जाळीची प्लेट ठेवू शकता. इथे मी चाळण घेतलेली आहे. यावर हे पापडाचं बॅटर घातलेली डिश ठेवूयात आणि मीडियम आचेवर एक 30 ते 40 सेकंद हा पापड शिजवून घेऊयात. एक 30 ते 40 सेकंदानंतर तुम्ही पाहू शकता पापड आपला छान ट्रान्सपरंट झालेला आहे, हाताला अजिबात चिकटत नाही. आता लगेचच हा पापड काढायचा आणि इथे मी पाणी भरून एक भांडं ठेवलंय, यामध्ये ही डिश घालून घ्यायची. पाण्यात घातल्यामुळे डिश लगेच थंड होते. लगेच दुसरा पापड या चाळणीवर ठेवून घ्यायचा, म्हणजे झटपट आपले पापड तयार होतात. आता सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने प्रथम याच्या कडा सोडवून घेऊयात आणि यात पापड आपला काढून घेऊया. तुम्हाला जर ही डिश पाण्यामध्ये घालायची नसेल तर ही डिश साईडला ठेवायची. थोडी थंड झाली की याच पद्धतीने हा पापड काढून घ्यायचा. लगेच आपला पापड निघत आहे, म्हणजे तेलाचा एकही थेंब न वापरता आपण हा पापड बनवलेला आहे. तुम्ही बघू शकतात अतिशय छान ट्रान्सपरंट असा हा पापड आपला तयार आहे. आता हा पापड एका प्लास्टिक पेपरवर घालून घेऊयात. पापड तुम्ही पाहू शकतात मस्त दिसतोय. अशाच पद्धतीने आपण आपले राहिलेले पापडसुद्धा तयार करून घेऊयात. एकाच वेळी 2 भांडी ठेवून तुम्ही दोन्ही गॅसवर साईड बाय साईड असे पापड बनवू शकता. झटपट आपले पापड बनवून तयार होतात. एकदम पातळ असे पापड बनवून तयार होतात. क्रिस्पी आणि अगदी टेस्टी असे हे पापड बनतात आणि वर्षभर टिकवण्यासाठी उन्हामध्ये व्यवस्थित ड्राय करून घ्यायचे आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. हे पापड आपण फॅनखाली सुद्धा वाळवू शकतो, उन्हामध्ये सुद्धा सुकवू शकतो. साधारण 20 ते 25 मिनिटांनंतर सगळे पापड आपले तयार आहेत. आता हे आपल्याला उन्हामध्ये सुकवून घ्यायचेत. तुम्ही फॅनखाली सुकवलेत तरीसुद्धा चालेल. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर फॅनखालीसुद्धा हे पापड छान ड्राय होतात. मी हे उन्हामध्येच सुकवणार आहे कारण माझ्या गॅलरीमध्ये छान ऊन येतं. साधारण 1 ते 2 तासानंतरच तुम्ही बघू शकतात पापड छान ड्राय झालेले आहेत. पूर्ण नाही पण त्याच्या कडा छान ड्राय झालेल्या आहेत. आता हे एका बाजूने टर्न करून घेऊयात, म्हणजे दोन्ही बाजूने आपले पापड छान असे सुकतील. दुसऱ्या दिवशी आपण पाहू शकता मस्त असे एक दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेले पापड वर्षभर टिकवण्यासाठी छान राहतात. आता 2 दिवसानंतर हे पापड तुम्ही पाहू शकतात अतिशय मस्त दिसत आहे. अगदी ट्रान्सपरंट चकचकीत असा हा पापड आपला तयार आहे. आता हे तळून पाहूयात.
त्यासाठी कढईत तेल गरम झालं की यामध्ये पापड घालून घेऊयात. पापड मस्त फुलतोय, डब्बल होतोय, अतिशय छान क्रिस्पी असे हे रव्याचे पापड आपले बनवून तयार आहेत. नक्की बनवून बघा. तेलाचा एकही थेंबाचा वापर न करता आपण हे रव्याचे वाफेवरचे पापड बनवलेले आहेत. वर्षभर टिकण्यासाठी हे उन्हामध्ये सुकवणं गरजेचं आहे. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे म्हणजे वर्षभर हे पापड छान राहतात. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. Swati's Kitchenवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशीच एक नवीन आणि मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.